हाय हॅलो नमस्कार सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हणल्यावर नॉनव्हेज तर होणारच. तर आज विरुच्या पप्पांनी सकाळी सकाळी मटण आणले आणि भाजी आज त्यांनीच बनवणार आहेत. तर सगळ्यात पहिले इथं मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि अद्रक लसणाची थोडी जाडसर अशी केलेली पेस्ट टाकून हे मटण मी शिजायला घातलेलं आहे. आणि थोडंसं मिक्सरमध्ये अद्रक लसणाचं पाणी होतं ते सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे आणि एक मोठा तांब्याभर पाणी यामध्ये टाकलं आहे मटण शिजण्यासाठी आणि मटण शिजवायला ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं मसाल्याची तयारी होत आहे. सगळ्यात पहिले गरम तव्यावर थोडंसं खोबरं जाडसर वाटून घेतलं आहे. ते खोबरं व्यवस्थित चांगलं भाजून झालं की त्यानंतर त्याच तव्यावर 2-3 मोठे मोठे कांदे घ्यायचे आणि त्याला थोडंसं लांब लांब चिरून घ्यायचं आणि हे कांदे आता तव्यावर व्यवस्थित बारीक गॅसवर चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि कांदे एकदा का व्यवस्थित भाजायला आले की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे अजून कांदे चांगले व्यवस्थित नरम होतात आणि लवकर भाजल्या जातात. तर असंच हे तेल टाकून कांदे व्यवस्थित छान भाजून घेतले की त्यानंतर त्यामध्ये 3 मोठे मोठे टोमॅटो इथं मी चिरून घेतलेले आहे आणि ते टोमॅटो इथं आता त्या कांद्यामध्ये घातलेलं आहे. आणि सॉरी, मी थोडंसं डाळवं टाकायची विसरले होते, त्यामुळे हे वाटण मी साईडला करून तव्यावर मी थोडेसे डाळवं टाकलेले आहेत आणि ते डाळवंसुद्धा आपल्याला ह्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर खोबरं, डाळवं आणि कांदा आणि टोमॅटोचे जे भाजलेले आहे ते व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि ह्याची पाणी टाकूनसुद्धा आपण व्यवस्थित चांगली पेस्ट तयार करून घेऊ शकतो. तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या मसाल्याचं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. तर आपल्याला आता भाजीला फोडणी घालायची आहे. तर त्यासाठी गॅसवर इथं एक मोठी जाडसर अशी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान व्यवस्थित तापलं की त्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची. अद्रक लसणाची पेस्ट छान परतली की त्यानंतर त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे आपल्या आवडीनुसार आणि आवश्यकतेनुसार इथं मी लाल तिखट घातलेलं आहे. इथं मी साधारण 2.5 चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर कधी पण तेलामध्येच घालायचं, म्हणजे त्याचा जास्त असा सेंट येतो. त्यानंतर लाल तिखट थोडंसं व्यवस्थित भाजून घेतलं की त्यामध्ये तयार वाटण घालायचं आहे.
आणि त्याला व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं. यामध्ये आपण खोबरं आणि कांदा वगैरे सगळं भाजलेलं होतं आणि खोबऱ्याचं मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण बारीक गॅसवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि इथं मी सुहानाचं मटण मसाल्याचं पॅकेट भेटते, ते मटण मसाला इथं घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता विरूचे पप्पा भाजी करत आहेत आणि इथं मी तुम्हाला सांगत आहे की त्यांनी कशी कशी भाजी केली ती. तर मसाला व्यवस्थित छान असा भाजून झाला की त्यामध्ये शिजलेलं मटण घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मस्त अशी लाल लाल रस्सा, अशी झणझणीत असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे.
माझी बरीच दिवसापासून इच्छा होती मटण बनवायची आणि मला मटण खायला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतं. तर मी म्हटलं चला ठीक आहे, आज मटणाची भाजी बनवूयात. त्यामुळे सकाळी लवकर उठून मी मटण आणायला बाजारामध्ये गेलो आणि त्यावेळेस तिथं मस्त असं बकऱ्याचं मटण ताजं ताजं कापत होते. त्या ठिकाणी खूप गर्दा होता. मी म्हटलं चला ठिकाणी या ठिकाणी खूप गर्दा दिसत आहे आणि या ठिकाणी आपण मटण घ्यावं. कमीत कमी मला तिथे एक अर्धा तास लागला. तिथं मी त्या ठिकाणी अर्धा किलो मटण म्हणजे 340 रुपयाचं अर्धा किलो मटण घेतलं. 680 रुपये किलोचा भाव आहे. तर तुमच्याकडे काय भाव आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी भाजी बनवत होतो त्याच्यामध्ये. आणि आळणी ही मला खूप आवडतं प्यायला. तर आळणी पिऊन बघितलं, एकदम नंबर एक जबरदस्त असा टेस्ट झाला होता आळणीचा. खूप म्हणजे खूप छान, मला खूप आवडतं आळणी मटण हे करायला. त्यावर मी कोथिंबीर टाकली आणि तर अशा प्रकारे आपली मटणाची भाजी शिजून तयार झालेली आहे. आणि मटणाच्या भाजीचा असा सुंदर वास येत होता की खूप म्हणजे खूप मस्त. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.